विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीतील माझी जडणघडण परिसराभ्यासमधील हा एक धडा आहे. थोडंसं धडा बाजूला ठेवूया, पण माझी व्यक्तिगत जडणघडण लहानापासून मोठं होत असताना माझ्यावर माझ्या लहानपणापासून आत्तापर्यंत कोण कोण आयुष्यात आलं आणि त्यांचा प्रभाव माझ्यावर कसा राहिला, माझे आई वडील असतील, माझे घरातले नातलग असतील, बहीण भाऊ असतील, आजी आजोबा असतील, माझे शिक्षक असतील, गावातील काही संबंधित व्यक्ती असतील, या सर्वांच्या सवयींचा, संस्कारांचा, वागण्याचा काय परिणाम माझ्यावर झाला यावर आपण चर्चा करायची आहे. तर पहिल्यांदा आपण यावर बोलूया की वर्गात आपण कसं वागलं पाहिजे. वर्गात आपण कसं वागलं पाहिजे? बोला.
वर्ग शिक्षकांशी नीट वागायचे.
पुढं छान.
सरांसोबत प्रश्न कसा विचारायचा?
सरांना काय प्रश्न विचारायचा, मनात काय शंका असेल तर कशी विचारायची. पुढे. हां.
शिक्षकांशी कसे बोलायचे?
जार तेच झालं पुन्हा.
प्रश्न कसा सोडवायचा?
प्रश्न कसा सोडवायचा, उत्तर कसं लिहायचं. हां.
अभ्यास कसा करायचा?
अभ्यास कसा करायचा. छान. इथं कोण बोलणार आहे अजून? ठीक.
वर्गाची स्वच्छता कशी करायची?
बर, वर्ग स्वच्छ कसा ठेवावा, स्वच्छता.
शिक्षक शिकवताना कसे लक्ष द्यायचे?
बर, शिक्षक शिकवताना त्यांच्याकडं लक्ष दिले पाहिजे. चला, या ओळीत कोण बोलते बघूया.
सर नसल्यास शिस्त पाळायची.
अरे वा, तुझ्याकडनंच अपेक्षित होतं मला हे. <laughs> हां,
शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर कसे द्यायचे?
उत्तर द्यायचे. बर, शिस्त पाळली पाहिजे.
शिस्त कशी पाळायची?
मस्त. कोण सांगते बघा शिस्तीविषयी. चला पाठीमागून.
मुलांनी मुलांशी कसे वागावे?
अरे वा, मुलांनी मुलींशी कसे वागावे.
मुलांशी.
बघा, म्हणजे तुम्ही कोणतर कुणाला एकमेकाला चढवताय त्याबद्दल ती बोलते. छान सांगितलं.
मुलींनी मुलांशी कसे वागावे?
मुलींनी मुलांशी कसे वागावे, गणित कसे सोडवावे, वाचन कसे कसे करावे,
गणित कसे सोडवावे? वाचन कसे करावे? मित्र मित्रांशी कसे बोलावे?
मित्रमित्रांशी कसे बोलावे.
मित्रांशी कसे बोलावे? शिस्त कशी पाळावी?
बस बस, आता भरपूर तुम्ही बोलला या सगळ्या गोष्टी.
प्रश्न. येता जाता कचरा दिसला तर कचरा कुंडीत टाकावा.
ठीक आहे,
मुलांनी मुलींना मारायचे नाही.
ठीक आहे. चला, वर्गातील शिस्तीविषयी काही बोललो, काही चांगलं बोलला तुम्ही. अभ्यासाबाबत, शिक्षकांशी कसं बोलावं किंवा शिक्षक राघवनं सांगितलं शिस्त पाळावी, या सगळ्या गोष्टी तुम्ही बोलल्या. आजपासून जडणघडण या सदरात तुम्ही स्वतःला हे सगळं तुमच्या अंगी बाणवायचं आहे आणि याचा व्हिडिओ झाला आहे, सगळ्या जगाला कळालं आहे हा वर्ग तुमचा कसा आहे. 10 वर्षानं तुम्ही कुठं आहे हे सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून कळलं पाहिजे. तुम्ही सांगितले तर कसं वागायचं कळलं. माझी जडणघडण कशी झाली पाहिजे. माझ्या जडणघडणीत बरेचसे लोक माझ्या आयुष्यात येणार आहेत, येणार आहेत की नाही? मग त्या प्रत्येक व्यक्तीचा काही ना काहीतरी गुण आपण घेतला पाहिजे. यासाठी आणखी एक आपल्याला करता येईल. जसं मधमाशी काय करते, फुलातला मध गोळा करते, आहे की नाही, आणि पोळं तयार करते. तसं आपण आयुष्यात एक चांगलं पोळं तयार केलं पाहिजे. प्रत्येकातलं काही ना काही बघितलं पाहिजे, पण गुणच घ्यायला आपण शिकलं पाहिजे. काय शिकलं पाहिजे? शिकलं पाहिजे. ठीक आहे, छान उत्तर दिली, सगळ्यांचं अभिनंदन. मस्त. गुड.